आप सभी लोग, welcome to my new vlog.
बोल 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 बोल.
Yo, what's up guys, कैसे हो आप सभी लोग? Welcome to my new vlog.
हम्म पुढं काय?
आज की इस आज की इस वीडियो में हम बनाने वाले हैं ग- गणपति का डेकोरेशन.
सामान,
तो अभी थोड़ा सा बन चुका है.
थिंग्स. तू अख्खा व्लॉग बघितला का तो?
तर आता हळूहळू दाखवतो पुढचं शूट. शूट शूट तेवढं नाही करणार कारण लय वेळ जातोय. थोडं थोडं लावतो, तुम्हाला दाखवतो. Let's go. तर गाईज, आपला ऑलमोस्ट सेटअप रेडी झालेला आहे. तुम्हाला दाखवतो. लाईट लावायची राहिली, एक दोन तीन लाईट लावायच्या राहिलेत, बाकी झाले. हा बघा, तुम्हाला दाखवतो.
अरे पण तुम्हाला काय करायचंय? आम्हाला ज्याला द्यायचं त्याला दिलं विनाकारण.
तुम्हाला लाईट लावतो, दाखवतो. Let's go.
त्यांचं का म्हणून गटाना उगाचच
तर चला, कुठं चाललोय आपण?
गणपती बाप्पा घ्यायला.
हा, चला जातो, येतो. आपण घेतलाय पाठ, निघू.
हॅलो गाईस, तो हॅलो गाईस,
ए चला. कोण बसते पाठ घेऊन?
पियुषला बसून दे मधी.
तू पाठ धरतो का माग?
हा.
तर आज आपण गणपती घ्यायला जाणार आहे आणि सगळे लोक जात आहे
आले आले बस. मनीषच्या गाडीवर बसले का?
आणि खूपशा गाड्या आहेत.
ए, मनीषच्या गाडीवर बसले का? आहे ना विशाल दादा. काय करायचं आता? ते काम करतो, विशाल सोबत जा.
गणपती बाप्पा.
चालतंय. ए, ब्लॉग काढू का ह्याच्यावरच असा?
हॅलो गाईस,
हो.
आपण जात आहे
इधर जाता है.
गणपती घ्यायला.
अचानक पिकअप नको चुकू. हा,
तर बघा, माझा दादा आणि माझा दुसरा दादा चाललाय गाडीवर आणि आम्ही खूप सारे लोक आहेत आणि आम्ही टोटल चार गाड्या घेऊन जात आहे आणि जो ब्लॉग करत आहे तो माझा मित्र विवेक दादा आहे आणि जो माझा दादा आहे त्याच्या पाठीमागे विवेक दादाचा मित्र यश दादा.
आणि आमच्यासोबत कोणी आहे?
तर चला तुम्हाला दाखवतो. आले. तर आम्ही इथं चप्पल
चल चल चल.
हा गणपती.
बाळ हात नको लावू, वरती नको हात लावू.
ए, हात नका लावू पुढं.
बंटी गेला काय? चाला काय इकडे?
जायचंय मला.
ती मूर्ती उचलायची.
ठेव ठेव ठेव, तिथे ठेव खाली.
मग बॅटरी लावल्या बाबा बऱ्याचशा. ती पण ठेव पलीकडे तिथेच.
हे टिकल्या तो हा नीट करते कपडे.
पलीकडे
कुठले पुढं कर. ते आहे ना टिकल्या, घे.
हा.
असं ना, असं पडून जाईल मध्ये.
इकडे घ्या, इथे ठेवा बाप्पा. चला टाईट.
बरं झालं पोरीने आयफोन घेतला तर आपण व्हिडिओ काढायला भेटतोय.
झालं, हे ठेव.
गणपती आला, मोरया मोरया. जा पुढे जा, डायरेक्ट तिकडे जा, रिक्षा बशी जा, जा रिक्षा बशी.
कस काय यश बसव रे ते.
अरे दुसऱ्यांदा काढलं का तू? लावलं होतं, परत काढलं का?
नाही, ते निघलं.
ए, आता तुमचं कोण आज जाणार आहे?
असं फिर, तू इकडं फिर.
ए, असं सरळ हा.
हा, देख त्यांच्या हातात दे, मामाच्या हातात. वरती लक्ष ठेवा याच्यावर.
हा, ए वरती लक्ष ठेवा.
हा, वर लक्ष ठेवा. हा, घे खाली, घे थोडा खाली, घे थोडा खाली. Okay okay.
बंद कर, बंद कर. रोडला गेल्यावर ना. चल हे पावसाच्या आधी जाऊ.
हा, हॅलो.
पॉईंट फाय ला घेतोय का?
आ
वन एक्स आहे का पॉईंट फाय एक्स आहे?
वन एक्स आहे.
पॉईंट फाय ला घे.
गणपती आलेले आहेत आता. पियुष, ए पियुष.
हॅलो गाईस, आमचा गणपती बाहेर निघतोय आणि बघू शकतो आमची बिल्डिंग. आणि बघा आता आमचे दोन्ही गणपती निघतायत बाहेर. आता जो निघतोय तो आमचा आहे.
सांगू का?
लागे.
बोल
थांब, बोलतोस थांब. विवेक बोल रे व्हिडिओ मध्ये त्याच्या भावाला कळ.
बोल बोल, तू बोल.
मोरया.
अरे, हा दुसरा गणपती.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
नाही आला. गणपतीचा जय जयकार, जय. आता आपण घेऊन जात आहे. मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. हा आपला गणपती आहे, मित्रांनो.
वर धर, वर धर, हळू धर.
आणि फोटो काढ चांगला.
बाळा, तांब्या पकड.
अवघड नाही.
आता अवघड.
पाठ मोठा आहे. चल लवकर.
नवरदेव पुढच्या वर्षी आला.
अरे बापरे. अरे हो बाबा.
मनीष हुशार आहे रे.
हे बाद झालं, चला आता. तीन जण झाले, अजून एक ये, ये, ये लवकर चल. हा, बस चला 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 चला, त्याला लावा डोक्याला. बाद झालं. बाद झालं, परफेक्ट झालं.
बोला ना.
ठीक आहे, लवकर ये.
इधर रे योगेश तेरा भाई.
मी पण तेच.
काकू, छोटसच लावा.
अरे मोठं घे रे.
अरे तो महाराज दिसला पाहिजे.
लय, लय, लय.
बाळा, ए बाळा, इकडे धर.
ए, चला.
ए, धरू का, धरू का?
चल पटकन.
विशाल शेठ, धरू का?
चला ए, चला ए.
धरायचं का कसं?
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
उंदीर मामा की
जय.
इथं आपण बसवणार आहे गणपती.
पाटामुळे लय हात अवघड.
अरे.
पाट नाही होत नाही, चेंज कर तू. ठेव खाली, खाली ठेव, खाली ठेव. पुढे पुढे ढकल थोडा, पुढे जाऊ दे खाली जरा झटक.
गणपती बाप्पा या,
मोरया, मंगल मूर्ती, गणपती
मोरया,
उंदीर मामा की.
बाप्पा.
जय.
किधर है योगेश?
थांब बोलवतो.
उसका पेड़ा भी लेके आ अपना गाड़ी से.
ओके.
तुषार दादाच्या गाडीत पेढे.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ उठिले. तेत्वा सुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरी सरवर दे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी वीर समर्थ कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुकुटे जळाळी. कारुण्य सिंदूर बहुदुःखहारी, तुझवीन शंभो मजकोण तारी. मोर्या मोर्या विबाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. दया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. जय जय रघुवीर समर्थ.
जय गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया, मोरया, जय.